नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झालाय. या व्यवसायाने लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करून दिलाय. म्हणून कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्य आज करिअरचं ऑप्शन म्हणून गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायाला निवडत आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि कुठेतरी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे. आपल्याला करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे पाहायचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो की आता हिवाळा आलाय आणि या हिवाळ्यामध्ये आपल्याला गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करायची आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो की हिवाळा अत्यंत जबरदस्त ऋतू आहे. मित्रांनो, जर आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात या हिवाळ्यात केली तर शंभर टक्के या व्यवसायातून भविष्यात आपण लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकाल. पण हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करत असताना हिवाळ्याच्या देखील काही अडचणी असतात. अशा परिस्थितीमध्ये हिवाळ्यामध्ये आपल्याला काही काळजी घ्यावी लागते. जर हिवाळ्यामध्ये आपण काही चुका केल्या तर शंभर टक्के प्रत्येक चूक आपल्याला पडू शकते या ठिकाणी महाग. मग हिवाळ्यामध्ये आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत, या चुका कोणत्या असू शकतात, काय करायला पाहिजे, काय करायला नाही पाहिजे, याबद्दल अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि घरातील सदस्य मानले. अहो, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्याला मदत करणार आहे. मग यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की आपली बॉन्डिंग त्या ठिकाणी जुळली आहे, त्यामुळं तुम्हाला एकच काम करायचंय. मी विनंती करतो माझ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला की बांधवांनो सबस्क्राईब जरूर करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय त्या ठिकाणी आपल्या घराघरात पोहोचलाय. गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय सर्वोत्कृष्ट व्यवसाय. अहो, गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय. गावरान कोंबडी जगातील सर्वोत्तम त्या ठिकाणी कोंबडी आणि गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे मित्रांनो हिवाळा. ज्यांनी हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात केली त्यांचा फार्म भविष्यात शंभर टक्के मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देण्यासाठी शंभर टक्के तुम्हाला प्रयत्नशील राहणार. म्हणून हिवाळ्यात आता गावरान कुक्कुटपालनाची आपल्याला सुरुवात करायची आहे. पण हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करत असताना काही चुका होऊ शकतात मित्रांनो, या चुका आपल्याला टाळायच्यात. मग हिवाळ्यामध्ये कोणत्या चुका होऊ शकतात सगळं समजावून सांगतो, काय करायचंय काय नाही करायचं ते सुद्धा समजावून सांगतो. तत्पूर्वी मित्रांनो आपल्यापैकी बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की सर आम्हाला तुमच्यासोबत जोडलं जायचंय, सर आम्हाला तुमचं मार्गदर्शन पाहिजे, प्रशिक्षण पाहिजे, मग हे कसं मिळणार? तर मित्रांनो अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती पूर्ण महिनाभर घेऊन आलोय मित्रांनो मार्गदर्शनाची गुरुकिल्ली. जर तुम्हाला माझं मार्गदर्शन पाहिजे असेल तर एकच काम करा, दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. तिथं संपर्क साधल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना म्हणा की आम्हाला सरांचं मार्गदर्शन पाहिजे आहे, आम्हाला त्या ठिकाणी जोडलं जायचे, काय करायला पाहिजे? तर तुम्हाला सांगतील की पहिल्यांदा सुविधा, दुपारी तीन ते आठच्या दरम्यान दररोज लखन सर तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक अडचणीचं सोल्युशन देतील आणि दर रविवारी सात ते नऊच्या दरम्यान माझं सेशन असेल, ज्यामुळे मित्रांनो या रविवारी तुम्ही सेशनला शंभर टक्के जॉईन होऊ शकतात. पण त्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घेणं गरजेचं आहे. रजिस्ट्रेशनची प्रोसेस कशी आहे, पहिल्यांदा तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट फोन करायचा, त्यानंतर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता पत्ता ज्या ठिकाणी आपण फार्म सेटल करणार आहोत तिथला पिनकोड, कारण तिथून मार्केटिंगला भविष्यात आपल्याला मदत व्हावी, कारण आपण ॲप जी लॉन्च करणार त्या ॲपमध्ये तुमचा पिनकोड अत्यंत महत्त्वाचा आपल्यासाठी असणार आहे. आता तुम्ही नाव पत्ता सगळं पाठवलं की त्यानंतर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर आहे दिला जाईल, तो आहे मित्रांनो ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ, eight two six five zero double eight four six zero.
हा नंबर दिल्यानंतर त्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे मित्रांनो. बस एवढं केलं की तुम्हाला तात्काळ व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतल्या जाईल आणि दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही प्रश्न विचारू शकतात लखन सरांना दर रविवारी सात ते नऊ माझ्यासोबत. अहो मला सांगा, एका कोंबडीच्या किमतीमध्ये महिनाभर आम्ही तुमच्यासोबत जोडलं जात, कमावण्याचा हेतू असला तर अहो साधा सल्ला देण्याचं सुद्धा पाचशे रुपये एका वेळचे मिळतात, म्हणजे तुमच्याकडून किती कमवायला मिळालं असतं. पण विषय कमावण्याचा नाही, फक्त विषय आहे की गावरान कुक्कुटपालनाला घराघरात पोहोचून त्याला समोर न्यायचे व याच्या माध्यमातून करिअर ऑप्शन निर्माण करायचे. शेवटी गावरान कोंबडीला मला त्या ठिकाणी पुढे न्यायचे आणि शेवटी माझ्या भारत देशाला पुढे न्यायचे. बस एकच माझं असणारं वेड आहे मित्रांनो, आणि या वेडापायी मी आयुष्याची सर्व असणारी माझी उर्वरित आयुष्यातली जी वर्षे आहेत याच्यासाठी सत्कारणी लावणार आहे. जर तुम्हाला पटलं, तुम्हाला वाटलं, तुम्ही माझ्यासोबत जॉईन होऊ शकता. त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान. तर बघा मित्रांनो, हिवाळ्यात कोणत्या चुका होऊ शकतात? तर सगळ्यात पहिली चूक म्हणजे मित्रांनो काय, म्हणजे चूक म्हणण्यापेक्षा की ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, जर केली तर त्या ठिकाणी मी नाही, नाही केली तर चूक समजू आपण. पहिली गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की लक्षात घ्या, हिवाळा म्हटलं की काय असते मित्रांनो की बाहेरच्या वातावरणात थंडपणा वाढतो. यामुळं काय होते की आतलं सुद्धा वातावरण शेडमधलं थंड होते, कोंबडीच्या शरीरातलं सुद्धा तापमान थंड होते. कोंबडी असा पक्षी एक मित्रांनो, बाहेर वातावरणातलं तापमान वाढलं की तिच्या शरीरातलं वाढते, बाहेरच्या वातावरणातलं तापमान घटलं तिच्या शरीरातलं पण तापमान घटते. यामुळे सहजासहजी कोंबडी लवकर बदलणाऱ्या वातावरणामध्ये रोगाला बळी पडते. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो लक्षात घ्या की आपण शेडमध्ये कोंबडीला कोंडलं आणि डायरेक्टली बाहेरून येणारी हवा कोंबडीच्या संपर्कात आली, थंड हवा आहे बरं का ती, आणि तर ही थंड हवा कोंबडीच्या ह्याच्यात आली तर कोंबडी जोपर्यंत सहन करण्याची कॅपॅसिटी सहन करेल, पण तुम्हाला सांगतो एक एक दोन दोन चार चार करून आपल्या तंदुरुस्त कोंबड्या रात्री अचानक मरून पडतील, त्यांना त्या ठिकाणी कोल्ड स्ट्रोक येईल, म्हणजे आखडून मरतील. आता हे होण्यामागचं कारण काय की जी थंड हवा आहे ती डायरेक्टली शेडमध्ये आली. मग आता आपल्याला काय करायला पाहिजे की आपण काही भिंती बांधत बसणार नाही, एवढा खर्च करण्याची कॅपॅसिटी ना तुमची ना मी तुम्हाला सांगणार. मग आपल्याला काय करायचंय, बाहेरच्या बाजून ताडपत्री लावून टाकायची मित्रांनो. ताडपत्री अशा पद्धतीने लावा की थोडं वरी समजा व्हेंटिलेशन सोडा हवा येण्यासाठी, बाकी ताडपत्री लावून टाकायची. दिवसभर ताडपत्री अशी उघडून वरी ठेवून द्यायची आणि काय करायचं मित्रांनो की रात्रीच्या वेळी खाली टाकायची. म्हणजे जे बाहेरून डायरेक्टली म्हणजे असं त्या ठिकाणी थंड हवा यायली ती शेडच्या आतमध्ये येणार नाही आणि शेडला कसल्याही प्रकारचं डॅमेज होणार नाही. म्हणजे शेडच्या आतमध्ये थंड हवा आली नाही तर मी काय म्हणतो शंभर टक्के नाही पण एक साठ ते ऐंशी टक्क्यापर्यंत आपण या थंड हवेला रोखून कोंबड्यांचं संरक्षण करू शकतो. जर आपण ताडपत्री नाही लावली, डायरेक्ट ती थंड हवा आतमध्ये येऊ दिली तर तुम्हाला सांगतो आपल्या एकूण कोंबड्यापैकी पन्नास टक्के कोंबड्या या असणाऱ्या थंड वातावरणात शंभर टक्के एक्सपायर होऊ शकतात. पुन्हा फोन लावाल, पुन्हा विचाराल की सर असं काय झालं, तुम्ही म्हणले हिवाळा जबरदस्त ऋतू आणि हिवाळ्यामध्येच कोंबड्या दगावायला लागल्या. म्हणून मित्रांनो ही गोष्ट लक्षात ठेवा की बाहेरून ताडपत्री लावा. जर ताडपत्री लावली तर सर्व समस्येचं सोल्युशन निघेल आणि ताडपत्री नाही लावली तर ही एक चूक तुम्हाला महाग पडू शकते. आणि शेवटी कुक्कुटपालन असो, कोणताही व्यवसाय असो, चुकीला माफी अजिबात नसते. तुम्हाला कोंबड्याचा जीव गमावताना दिसेल व आपलं अतोनात विनाकारण नुकसान होईल, जी की चूक आपण सुधारू शकतो. म्हणून तात्काळ मित्रांनो ताडपत्री प्लॅस्टिकचा पडदा आत्तापर्यंत लावला नसेल तर लावून घ्या आणि आतमध्ये थंड हवा डायरेक्टली येऊ देऊ नका. दुसरी गोष्ट, आतमधल्या साईडला शेडमध्ये आता बाहेरून ताडपत्री लावली, सगळं केलं, ओके केलं, तर आतमधल्या साईडला मित्रांनो आपल्याला आता कोंबड्या चिकटून चिकटून बसतात हिवाळ्यामध्ये, फार थंडी वाजते हो त्यांना. तर मग आपल्याला कराय काय करायचं, लाईटची व्यवस्था करायची. लाईट तुम्ही आता कितीचे वापरायचे, शंभरचे वापरा, दोनशेचे हॅलोजन वापरले तरी हरकत नाही, तुमच्या हिशोबानं तुम्ही त्या ठिकाणी वापरा. पण कोंबडीला बरं वाटेल अशा पद्धतीनं लाईट लाईटची त्या ठिकाणी व्यवस्था करा. जर लाईटची व्यवस्था नसेल तर दुसरी अशी कोणतीही व्यवस्था करा, म्हणजे की बाबा तुम्ही हीटर आणा, काहीतरी आणा की ज्यामुळे त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळी जे ता तापमान वीस डिग्री, पंधरा डिग्री, दहा डिग्रीच्या खाली आले त्याच्यामध्ये आपल्या कोंबड्यांना हायसं वाटेल, काही त्या ठिकाणी त्रास होणार नाही. बस एवढं केलं तर तुम्हाला सांगतो या थंड वातावरणामध्ये कोंबडीला आजार पण जवळ येणार नाही आणि कोंबडीला जी भीती असते सगळी एनर्जी त्या ठिकाणी तिला याच्यासाठी खर्ची घालावी लागते, ती न घातल्यामुळे कोंबडीचं सुद्धा अंडे उत्पादन वाढण्यासाठी, वजन वाढण्यासाठी मोलाची मदत या ठिकाणी होत असते. म्हणून मित्रांनो एक तर लाईटची व्यवस्था शंभर टक्के करा, रात्रीच्या वेळी लाईट ऑन करा, आणि नाहीतर मग दुसरं काहीतरी असं करा की ज्यामुळं आपलं सोल्युशन या ठिकाणी निघून जाईल. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की जर आपण लाईटची व्यवस्था केली नाही आणि त्यांना गरमी वाढेल असं काही केलं नाही तर कोंबड्या जवळजवळ येतील, ऑक्सिजनचा पुरवठा कमी होईल आणि त्या ठिकाणी एका जागी कोंबड्या जमा होऊन गुदमरून मरण्याची सुद्धा भीती निर्माण होऊ शकते, नाहीतर एकमेकाच्या अंगावर बसून सुद्धा मरण्याची भीती असते. म्हणून मित्रांनो लाईटची व्यवस्था हिवाळ्यात लावण्याची आवश्यकता आहे, उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात याची काहीही आवश्यकता पडत नाही. त्यानंतर मित्रांनो तिसरी महत्त्वाची गोष्ट, धानाची तूस. मित्रांनो आपण आपल्या कोंबडीच्या खाली बघितलं तर धानाची तूस अंथरणं फार महत्त्वाचं आहे. जर आत्ता तुमचा डायरेक्ट कोबा असेल, बेड असेल तर त्या ठिकाणी धानाची तूस अंथरून घ्या. धानाची तूस म्हणजे कुक्कुटपालनातील डायपर असं म्हटलं जाते. कोंबडीची पातळ विष्ठा, कोंबडीची विष्ठा, कोंबडीनं सांडलेलं पाणी, थंड वातावरणामुळे तयार झालेलं मॉइश्चर यामुळं आपलं लिटर म्हणजे त्या ठिकाणी खालची साईड ओलसर झाली तर त्याच्यावरती बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन होऊन आपल्या कोंबड्यांना त्या ठिकाणी राणीखेत म्हणा, म्हणजे मानमोडी मर रोग किंवा त्या ठिकाणी देवी रोग किंवा त्या ठिकाणी C R D, coryza, diarrhoea यांसारख्या रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. यांना रोखायचा असेल तर धानाच्या तुशीचा वापर करावा लागतो. धानाची तूस नवीन आणली तर फार उत्तम, किंवा तुम्ही मागच्या एका महिन्यामध्ये धानाची तूस टाकली असेल तर अडचण नाही. पण धानाची तूस जुनी असेल तर ती खराब झाली अथवा नाही ओळखण्याची पद्धत सांगतो. काय करा, धानाची तूस हातामध्ये घ्या मित्रांनो, त्याला गच्च असं मुठीमध्ये आवळा. जर त्या ठिकाणी गोळा तयार झाला तर धानाची तूस तात्काळ बदलावी लागतील. गोळा तयार झाला नाही तर धानाची तूस बदलण्याची आवश्यकता नाही.
पण अर्धवट गोळा तयार झाला असेल तर काहीतरी धानाची तूस एक्स्ट्रा आणून टाकून द्या, ज्यामुळे मित्रांनो आपल्याला या डायपरचा परिपूर्ण उपयोग घेता येईल आणि कोरडेपणा तिथं ठेवता येईल. जर कोरडेपणा जास्त प्रमाणात राहिला तर तुम्हाला सांगतो शंभर टक्के या हिवाळ्यामध्ये कोंबडीवर कसल्याही प्रकारचा आजार येऊ शकत नाही. पण तुम्ही चूक केली, धानाची तूस बदलली नाही आणि ओलसरपणा तिथं मोठ्या प्रमाणात राहिला तर शंभर टक्के आपल्या कोंबड्यांना याचा खूप मोठा त्या ठिकाणी प्रादुर्भाव होऊ शकतो आणि खूप मोठी किंमत आपल्या कोंबड्यांना या ठिकाणी मोजावी लागू शकते. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो की कुक्कुटपालनामध्ये आपण या तीन महत्त्वाच्या गोष्टी हिवाळ्यात लक्षात ठेवा. नंबर एक, आपल्याला बाहेरून ताडपत्री लावणं गरजेचं आहे. नंबर दोन, आपल्याला त्या ठिकाणी लाईटाची व्यवस्था आतमध्ये करणं गरजेचं आहे. नंबर तीन, ताडपत्रीचा वापर केला, लाईट लावली तर धानाची तूस सुद्धा वापरा. कोरडी जेवढं आपण आतील जागा जेवढी उष्णता आत वाढवू शकू आणि बाहेरून येणाऱ्या थंड हवेला जेवढं रोखू शकू तेवढा आपण आपल्या कोंबडीला तंदुरुस्त ठेवू शकतो. पण या तिन्हीपैकी एखादी जरी चूक तुमच्याच्यानं घडली, अनावधानानं घडली किंवा तुम्ही त्या ठिकाणी इच्छा नसताना जरी चूक केली तर शंभर टक्के यामुळे आपल्याला याची खूप मोठी किंमत मोजावी लागू शकते आणि आपलं तीस ते पन्नास टक्क्यापर्यंत नुकसान होऊ शकते. त्यामुळं आपल्याला या व्यवसायामध्ये खऱ्या अर्थानं उतरायचे, करिअरचा ऑप्शन म्हणून निवडायचे आणि भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर या तीन गोष्टी हिवाळ्यात लक्षात ठेवा. त्यासोबत कोरडा आहार दिला तर खूप जबरदस्त रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होईल. शिवाय काय अडचणी असतील, काही विचारायचे आजच्या व्हिडिओबद्दल किंवा को कुक्कुटपालनाबद्दल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये ल नक्की लिहून या ठिकाणी कळवू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, बऱ्याच जणांना माझं प्रशिक्षण पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे, गायडन्स पाहिजे, तुम्हाला माझ्यासोबत जोडलं जायचं आहे. माझी पण इच्छा आहे की तुम्ही माझ्यासोबत जोडावं. मग करायचं काय, तर चांद्यापासून बांध्यापर्यंत प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला आमंत्रित करतो की तुम्ही माझ्यासोबत जॉईन होऊ शकतात. जॉईन होण्यासाठी एक साधं काम करा मित्रांनो, की या ठिकाणी तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती दुपारी तीन ते आठच्या दरम्यान संपर्क साधा. संपर्क साधल्यानंतर लखन सर तिथं फोन उचलतील, त्यांच्याशी बोला. ते तुम्हाला प-, नाव पत्ता टाकायला सांगतील. व्हॉट्सअपवर नाव, पत्ता, सहा अंकाचा पिनकोड त्या ठिकाणी पाठवून द्या मित्रांनो. पिनकोड भविष्यासाठी महत्त्वाचा आहे, मार्केटिंगसाठी. एवढं केलं की तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो माझा फोनपे गुगल पे नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवरून दिला जाईल. माझा फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो डबल आठ चारशे साठ. यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती कायमस्वरूपी आम्ही तुमच्यासोबत जोडले राहू. या अंतर्गत दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर तुम्हाला येणाऱ्या तुमच्या समस्येचं सोल्युशन देतील. तर दर रविवारी सात ते नऊ माझं सेशन असेल. काय मग या रविवारी आपण भेटायचं का? जर इच्छा असेल, तुम्हाला वाटत असेल की माझ्यासोबत बोलायचे तर तुम्ही आत्ता तात्काळ मित्रांनो रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता. त्यासाठी संपर्क साधा दुपारी तीन ते आठच्या दरम्यान चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. वाट बघतोय तुमची की या रविवारी तुमची आणि माझी शंभर टक्के होणार मित्रांनो भेट.
शिवाय आपल्याला मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून आपण आपला जिल्हा आपली मार्केट संकल्पना राबवत आहोत. या अंतर्गत छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप ओपन केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मित्रांनो तात्काळ तुम्ही काय करा, या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर नाव, पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा, ज्यामुळे तुम्हाला मोफत तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो ही होती संपूर्ण संकल्पना. ऑफकोर्स आवडली असेल तर मित्रांनो लाईक करा आणि जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधव, कास्तकार बांधव यांच्यापर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.